होणार नाही, असं होत नाही. निवडणुका याद्यांमध्ये घोळ असेल, त्यांचे कार्यकर्ते का झोपा काढता का? कुठल्याही निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये मुदत असते. तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्याची मुदत आहे, तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत आहे, तुम्हाला इतक्या इतक्या नंबरचा फॉर्म भरला तर डिलीट करता येतात, इतक्या नंबरचा फॉर्म भरला तर ॲड करता येतात. एवढ्या सगळ्या सूचना निवडणूक आयोगाने वारंवार दिल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर हे खडबडून जागे झाले आणि आता यांना असं वाटायला लागलं की यादीमध्ये चूक आहे. अशा प्रकारचं काही नाही. आताच का बरं त्यांना जाणवलं? याच्या अगोदर का नाही जाणवलं? याच्या अगोदर त्यांचे कार्यकर्ते झोपा काढत होते का? आमचे कार्यकर्ते बूथवर जागे असल्यामुळे कुठे कुठे या ठिकाणी कमतरता आहे किंवा कुठे कुठे नावं या ठिकाणी आलेली नाही आहेत, त्यांचे नावं ॲड करणं आणि कुठे या ठिकाणी जास्त नावं झाली आहेत, दुबार नावं आली आहेत, त्यांची नावं डिलीट करणं हे कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्यापर्यंत करत असतात. कारण आमच्याकडे बूथवर कार्यकर्ता आहे, त्यांच्याकडे बूथवर कार्यकर्तेच नाही, तेव्हा ते कसं सांगू शकतील?
मग असा आरोप का?
आरोप करणं हा राजकीय आरोप आहे ना. That is what I am saying. हे सगळं पॉलिटिकली आरोप आहे. निवडणुका जवळ आल्या, जिंकता येणे शक्य नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काहीतरी आरोप करून या ठिकाणी बहिष्कार घालणं किंवा निवडणुका पुढे घालण्यासाठी आग्रह धरणं आणि आपलं वक्तव्य जाहीर करणं हे काय फार योग्य नाही. आणि या निवडणुका सु-, सन्माननीय मुख्य न्यायालय सुप्रीम कोर्ट यांच्यामार्फत जाहीर झालेल्या आहेत. तशा निवडणुका सरकारला मागे घेता येणार नाही.